एकशे सोळा बागलाण विधानसभा मतदारसंघासाठी उद्या मतदान प्रक्रिया पूर्ण पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवरती प्रशासन सज्ज झाले असून निवडणूक निर्णय अधिकारी व प्रशासनाने योग्य ती तयारी निवडणूक प्रक्रियेची पूर्ण केली आहे. कशा पद्धतीने ही प्रक्रिया पूर्ण केली आहे, त्याच पद्धतीने मतदारसंघात सकाळपासूनच सोशल मीडियाच्या माध्यमातून निवडणूक अधिकाऱ्यांमार्फत काही रोकड पकडल्याची चर्चा होती. त्या संदर्भात देखील निवडणूक निर्णय अधिकारी कल्पना ठुबे यांनी बोलत नागरिकांना आवाहन केले आहे.
नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज. बागलाण विधानसभा मतदारसंघासहित महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांमध्ये उद्या विधानसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. त्याच पद्धतीने पोलीस प्रशासन असेल, निवडणूक निर्णय अधिकारी किंवा निवडणूक प्रशासन असेल, हे संपूर्ण सज्ज झाले असतानाच बागलाण विधानसभा मतदारसंघामध्ये उद्या होणाऱ्या मतदान प्रक्रियेसाठी प्रशासन कसं सज्ज आहे किंवा काय नियोजन आहे या संदर्भात आपण निवडणूक निर्णय अधिकारी कल्पना ठुबे मॅडमांशी संवाद साधणार आहोत. त्याचबरोबर बागलाण विधानसभा मतदारसंघामध्ये काही व्हॉट्सअप ग्रुपवर काही अफवा पसरल्या गेल्या होत्या, त्या संदर्भात मॅडम काय आव्हान करणार ते देखील आपण जाणून घेणार आहोत. मॅडम, उद्या निवडणूक प्रक्रिया पार पडत आहे आणि त्या संदर्भात काय नियोजन आपलं काय सांगा?
नमस्कार, मी कल्पना ठुबे, निवडणूक निर्णय अधिकारी एकशे सोळा बागलाण. उद्या आपल्याकडे विधानसभा सार्वत्रिक निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. उद्या सकाळी सात वाजेपासून मतदान प्रक्रिया सुरू होणार आहे, संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. त्यानंतर आज आपले सर्व मतदान पथकं, दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदान पथकं म मतदान केंद्रांवर सुरक्षितरित्या पोचलेले आहे. प्रशासकीय यंत्रणा उद्याची प्रक्रिया पूर्ण पार पाडण्यासाठी सज्ज झालेली आहे.
नक्कीच मॅडम, इतर काय नियोजन असणार आहे? मतपेटी बंद पडल्या किंवा काही प्रॉब्लेम आला त्यासाठी काही बॅकअप टीम आहे का?
आपल्याकडे बॅकअप टीम आहे. आपले वीस सेक्टर ऑफिसर आहेत, त्यांच्याकडे आपले रिझर्व मशीन राहणार आहेत आणि ते आपापल्या सेक्टरमध्ये सकाळी चार वाजेपासून हजर राहणार आहेत.
नक्कीच. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त कसा आपल्याकडे तैनात करण्यात आला?
आपल्याकडे पुरेसा प पोलीस बंदोबस्त उपलब्ध आहे, त्यामुळे त्याची काही चिंता नाही आहे.
नक्कीच मॅडम, काही व्हॉट्सअप ग्रुपवर आपल्या मतदारसंघामध्ये काही पैसे सापडल्याची अफवा पसरत होती, त्या संदर्भात आपल्याला काही माहीत आहे का किंवा काय आव्हान करणार तुम्ही जनतेला?
अशी कुठलीही अधिकृत आपल्याकडून कारवाई झालेली नाही आहे, तर अशी कुठली अफवा कुणी पसरवू नये असंच मी जनतेला आवाहन करेल.
नक्कीच. त्याच पद्धतीने मॅडम, आपण मतदारांना काय आव्हान करणार?
मी सर्व मतदारांना आवाहन करेल की उद्या सर्वांनी प्रत्येकाने आपलं मतदान करून राष्ट्रीय कर्तव्य पार पाडावे, एवढंच आवाहन राहील. धन्यवाद.
नक्कीच आपण बघू शकतात की प्रशासन या ठिकाणी संपूर्ण सज्ज झालेलं आहे आणि याच पार्श्वभूमीवर तर बागलाण विधानसभा मतदारसंघाची उद्याची होणारी मत मतदान प्रक्रिया ही कशी शांततेत पा पार पडेल यासाठी नक्कीच संपूर्ण अधिकारी काम करत आहेत. खऱ्या अर्थाने आपल्यासोबत निवडणूक निर्णय अधिकारी कल्पना ठुबे मॅडम होतात, त्यांनी चांगल्या पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन केलं आहे. मॅडमांचे आभार व्यक्त करूया आणि बघत रहा PrabandhBhumi Maharashtra news. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी मी मी मुख्य संपादक विशाल गोसावी, बागलाण, मालेगाव, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.